ओम नमः शिवाय. तर आज आहे Nag Panchami आणि नागपंचमीच्या सगळ्यात अगोदर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता सकाळच्या 10 वाजलेल्या होत्या. तर आता कालचा उपवास असतो आपला, तर अगोदर पूजा करायची आणि मगच उपवास सोडला जातो. तर स्वयंपाक माझा थोड्याशा पोळ्या करायच्या राहिलेल्या आहेत, थोड्या करून घेतल्या मी. आणि नैवेद्यासाठी आज पुरणाचं दिंड बनवतात, तर ते बनवून घेतलं आणि नैवेद्य वगैरे बनवून मग अगोदर पूजा करायला आलो. आणि इथं आमचं पहिलं जुनं घर आहे ना, त्याच्याजवळच इथं नागोबा आहे. तर हे आहे आमचं जुनं घर. तर इथं अगदी जवळच होतं हे. तर गावातील सगळ्या बायका इथं येतात पूजा करण्यासाठी. आणि या दिवशी इथं नागोबा आहेच, त्यासोबत चिखलाचा नागोबा आहे, ते करतात आणि त्याची पूजा नंतर केली जाते. चिखलाचा नागोबा आणि त्याला असं लाह्या लावून घेतलेल्या असते त्या. आणि ह्याच्यासमोर असं पाटावरती मांडलेलं असतं. मग आपण सगळ्या बायका इथं येऊन पूजा करून जातात. सकाळी येतात, संध्याकाळी सुद्धा काही मुली तयार होऊन परत येतात. पंचमीच्या दिवशी कशी मुली झोका खेळणं, साड्या घालतात आणि गाणी म्हणणं वगैरे. अजून गावाकडे तरी असं थोडंफार अशा पद्धती आहेत, त्या चालू आहेत. तर सकाळच्या अगोदर म्हटलं घरची पूजा झालेली होती, घरची पूजा सासूबाईंनीच केलेली देवपूजा आजची, तर शक्यतो त्यात जास्त करून करतात. मला ज्या दिवशी निवांत असतं त्या दिवशी मग मी करते. तर काल भावाचा उपवास होता <coughs> तरीसुद्धा इथं आम्ही म्हणजे उपवासा दिवशी पण पूजा करतात. आणि हा जो धागा आहे तो आपण घरून घेऊन यायचा, हळदीने पिवळा केलेला धागा, आणि तो इथं ठेवायचा नागोबाजवळ. आणि नागोबाला जो दुसऱ्याने अर्पण केलेला असतो तर तिथला धागा घ्यायचा आणि तो आपण सगळ्यांच्या हातात बांधला जातो. आता पुरणाचं दिंड किंवा पुरणपोळीचा नैवेद्य असला तरी पण लाह्या ह्या दिवशी दूध आणि लाह्या असतातच. आता आरती काय वाऱ्यानं राहिली नाही. आता वारं भरपूर इतकं वारं सुटलंय ना, भयंकर वारं आहे. आणि या दिवसात मुलं पतंग खेळतात किंवा पतंग उडवत असतात. पंचमीपासूनच त्यांचं चालू होतं. अगरबत्ती मी घरूनच लावून आणलेली, वारं असेल तर मग लागत नाही त्यामुळं.
थांबा, ठेवते मग देते.
तर ज्यांनी नागोबा बनवून आणलंय ना ते इथं थांबतात आणि जे काही नैवेद्य वगैरे आपण ठेवलंय ते सगळं घेऊन मग जातात. पण ते पण बरोबर आहे, असं वाया जाण्यापेक्षा ते कुणाच्या तरी मुखात जाते. कारण देवाला फक्त देव काय वासाचाच धनी असतो, तो काय खात नाही, त्यामुळे अन्न वाया जाण्यापेक्षा मग ते घेऊन जातात. लाह्या आणि पाणी टाकून 1 किंवा 5 फेऱ्या मारल्या जातात.
आता घरी पण नागोबाचं जे चित्र असतं त्याची पण पूजा कालच केलेली आहे आणि आज पण केली जाते. तरीसुद्धा घरात जरी पूजा केली तर इथं परत येतातच बायका. मग इथला धागा आहे तो बांधला, जान्हवीच्या हातात बांधला आणि राहिलेला आहे तो घरी घेऊन आलो.
चालू. हात असा कर.
तर आज सकाळचं 10 वाजलेले होते बघा, ऊन अजिबातच नाही असं आणि थोडंसं पाऊस येतोय असं वातावरण झालेलं होतं, पण नंतर ऊन पडलं. तर ही आतली आमची पहिली जुन्या घरची तुळस, पण इथं रोज सासूबाई पाणी घालतातच, त्यामुळे इथली तुळससुद्धा तेवढी छान आहे. आणि खूप तिकडच्या घरी पण अशी नाही एवढी इथली म्हणजे अशी छान अशी डेरेदार झालेली. तर ह्या घरात इथं लक्ष्मीचा जो त्यांना लाईफबॉयवरती मिळालेला असाच फोटो दिलेला होता, तर त्या पहिल्यापासून त्यांनी पूजा केलेली आहे, त्यामुळं त्या इथं त्या तरी येऊन ठेवतातच नैवेद्य, किंवा आम्ही आज आलेली होती तर मला सांगितलं होतं. तर हे आमचं जुनं घर, खूप छोट्या रूम होत्या. आणि आता इथंच गाय पण आहे, तर गायीची पूजा पण करून घेऊया म्हटलं, कारण आपण एक वेळ देवाची पूजा नाही केली तर चालते, पण गायीच्या पोटात कसं 33 कोटी देवी देवता असतात आणि सजीव प्राण्यांची पूजा केल्यानंतर म्हणजे त्याचं फळ आपल्याला जास्तच मिळतं.
तिकडे एक होतं, इकडे कशाला आलीस?
आणि बऱ्याच जणांना म्हणजे गायीची पूजा करायची इच्छा असते, पण गायी सगळीकडे भेटत नाही, आपल्या जवळ आहे म्हटल्यानंतर आपलंच भाग्य समजायचं आपण.
दे दुसरे बी दे. हा.
तर ही घरामध्ये पण पूजा केलेली होती, तर इथं पण नैवेद्य दाखवला आणि नमस्कार केला. नंतर आज स्वयंपाक राहिलेला अर्धा होता, तो करायचा होता. तर जे पुरणाचं दिंड कसं केलं होतं मी ते तुम्हाला दाखवते. तर इथं आता केळीचं पान नाही इथं आमच्या शेजारी कुठं केळी, त्यामुळं मी आंब्याचीच पानं ठेवते आणि मग यावरती जे दिंड आहे ते वापरून, जसं की आपण उकडीचे मोदक करतो त्या पद्धतीनेच. केळीचं पान किंवा आंब्याचं पान ठेवल्यावर ते चिटकत नाही, काढायला आपल्याला बरं पडतं. तर पोळ्यासाठीची जी कणिक आहे तेच आता हे दिंड जास्त कोण खातील असं मला काय वाटलं नाही, त्यामुळे मी काय केलं, नैवेद्यापुरतं ह्याचं पुरणाचं बनवलं आणि थोडंसं तिळाचं सारण होतं तर त्याचं बनवलं. तिळाचं केलेलं सगळ्यांनी खाल्लं नंतर, आणि जे पुरणाचं होतं ते नैवेद्य म्हणून सगळ्या ह्याला दाखवलं मी.
हे काय जास्त अवघड नाही, फक्त आता आपलं पुरण तयारच असतं. ते पुरण आणि जे आपण लाटी लाटलेले ते थोडीशी पातळ लाटायची आणि कमी एकदम पीठ लावून तेल लावून लाटता आली तरी चालते. जर तुम्ही खाणार असाल तर मग तुपासोबत हे छान लागतं. एक 10-15 मिनिटात हे उकडलं जातं. ह्याच्यावरती झाकून ठेवलं की नंतर ह्या सगळ्या पुरणपोळ्याचं पूर्ण स्वयंपाक आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ मी अपलोड करेन. श्री स्वामी समर्थ.